ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता पाहायच्या आहेत कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. बातमी वाशिममधून. वाशिममध्ये हरभरा पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. सतत वातावरणात होत असलेल्या बदलामुळे घाटे अळीसह मर रोगाचं प्रमाण देखील वाढलं. त्यामुळे उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मार्गदर्शन करण्याची मागणी केली जाते. जळगावात मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर आता रब्बी पिकांवरही रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं शेतकरी चिंतेत आहे. देवळी एपीएमसीत हमीभावापेक्षाही कमी भावात कापूस खरेदी केली जाते. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. त्यातच कापसाची आवक जास्त झाल्यानं माल ठेवायला जागा नसल्याचं कारण देत एपीएमसी दोन दिवस बंद होती. मात्र व्यापाऱ्यांनी हमीभावात खरेदी न केल्यास गुन्हे नोंदवायचा इशारा सरकारनं दिला होता. तेच बाजार समिती बंद ठेवायचं खरं कारण असल्याचं आता समोर आलंय. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या भाजीपाला चोरीला आळा बसणार आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकसष्ट सीसीटीव्ही बसवण्यात आले. याकरता पन्नास लाखांहून जास्त खर्च करण्यात आलाय. तसंच शहरातील पेट्रोल रोडवरील शरद पवार मार्केट यार्डमध्ये एक्केचाळीस कॅमेरे लावण्यात आले.